नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ढोबळी मिरचीची पीठ पेरून म्हणजे डाळीचं पीठ पेरून भाजी करूया. कोणी ढोबळी मिरची, कोणी शिमला मिरची म्हणतं. मग त्या पद्धतीने बारीक चिरून आपण भाजी करूया. पहिल्यांदा काय करणार आहे, ढोबळी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे, एकदम अगदी बारीक चिरलेली आहे. अशा पद्धतीने बारीक चिरलेली आहे एकदम. कांदाही बारीक चिरलेला आहे आणि कोथिंबीर, डाळीचं पीठ, मीठ आणि कूट आणि आपलं मिसळण्याचं म्हणजे फोडणीचं साहित्य. मी कढईत आता तेल मुद्दामून तेल 3 चमचे ठेवलेलं आहे, कारण आपण डाळीचं पीठ घालणार आहे त्याच्यानंतर. आता मी ह्याच्यात फोडणी घालून घेते. मोहरी, जिरे, हिंग आणि हळद. हे झालं आपलं फोडणीचं साहित्य. आता त्याच्यामध्ये मी फोडणी जरा तडतडू दे, मग आपण ह्याच्यामध्ये कांदा जरा भरपूर घालायचा, म्हणजे काय होतं त्याची चव चांगली लागते कांदा असला. कारण कसं होतं, डाळीचं पीठ घालणार आहे ना, थोडक्यात त्याची चव पण त्या पद्धतीनेच लागली पाहिजे. आता मी ह्याच्यात फोडणी तडतडलेली आहे, हा कांदा मी त्याच्यात संपूर्ण फ्राय करून घेणार आहे, परतून घेणार आहे सगळा. आता थोडासा तांबूस करायचा हा. आता ह्याच्यामध्ये ही ढोबळी मिरची आपण जी बारीक चिरलेली आहे ती ह्याच्यात सगळी घालून घ्यायची, थोडीशी परतायची ती, आणि त्यातच कोथिंबीर घालणार आहे मी सगळी. आता हे सगळं परतून घ्यायचं छानपैकी. गॅस जरा कमी करायचा, नाहीतर ते अंगावर उडतं. ढोबळी मिरची जरा परतायला लागली की थोडीशी ती उडते, थोडासा गॅस कमी करायचा. ती परतली गेली कारण त्याचा वास यायला लागला की समजायचं ती परतली गेलेली आहे थोडी. आता त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत तांबडं तिखट. आणि थोडासा गोडा मसाला, त्यातच घालणार आहोत आपण मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं. आता हे थोडंसं परतून मग ह्याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे, कारण ढोबळी मिरची आपली शिजली गेली पाहिजे थोडी.
त्याच्यात पाणी घातलेलं आहे बघा. चांगलं जरा गॅस कमी करायचा, कारण नुसतंच पाणी आटलं जातं, मग शिजलं जात नाही. आणि मग त्याच्यामध्ये मी थोडंसं कूट घालणार आहे. कुटाने त्याची चव चांगली लागते. पिठल्यासुद्धा तुम्ही कूट घातलं ना तरी छानच लागतंय. थोडंसं थोडं घालायचं कूट, थोडं कूट घालून घ्यायचं. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे, कारण ढोबळी मिरची शिजली पाहिजे म्हणून. करून बघूया. चांगली वाफ आली त्याला. बघा, शिजले, कळतं लगेच, त्याचा रंग बदलतो की ती शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये उकळत असतानाच डाळीचं पीठ त्यात मावेल एवढंच घालायचं आहे बरं का. डाळीचं पीठ घालून घ्यायचं. ही झाली आपली ढोबळी मिरची डाळीचं पीठ पेरलेलं. थोडंसं घालून घ्यायचं आधी आणि मग हलवून घ्यायचं. बघायचं आता ह्याच्यामध्ये पाणी अजून आहे थोडं, अजून त्याला पीठ लागणार आहे. मग थोडंसं पीठ घाला. आता जास्त लागणार नाही आहे, कारण त्याला पाणी शिजायला थोडं लागतं ना म्हणून. नाही तर नाही घातलं, नको आहे आत्ता आपल्याला, खरं चालतंय. हे बघा, दिसते जवळून कशी झाली कोरडी ती. थोडंसं वाफ येऊन द्यायची. गॅस मंद ठेवलेला आहे मी. वाफ येऊन दिली की डाळीचं पीठही शिजतं, ढोबळी मिरची राहिलेली शिजते आणि सगळ्याचा वास छान सुटला आहे बघा, मस्त वास आलेला आहे. बघूया. हां, बघा किती छान झाली. गॅस घालून टाकते मी. छान वास सुटला आहे त्याचा. दिसते भाजी. प्रत्येक त्या ह्याला डाळीचं पीठ चिकटलेलं आहे, याचा अर्थ भाजी छान झालेली आहे. प्रत्येक ढोबळी मिरचीच्या तुकड्याला चिकटलेली आहे ती. हे बघा, आता आपण ह्याच्यात काढून घेऊया. दिसली? जर ती पूर्ण सुट्टी झाली, त्याला जर चिकटलं नाही डाळीचं पीठ, तर त्याची चव वेगळी लागते, ती चांगली नाही लागत चव. म्हणजे कसं होतं, नुसतंच आपलं ढोबळी मिरची खाल्ल्यासारखं होतं ते. त्यापेक्षा हे असं छान लागतं, त्यामुळे हे असं करायचं. ही झाली आपली ढोबळी मिरची डाळीचं पीठ पेरलेलं पिठलं. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.